नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी इतिहासातील दहावा धडा सशस्त्र क्रांतिकारी चळवळ याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यातील आपले एक आहे, स्वातंत्र्य सावरकर यांनी ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. उत्तर आहे मित्रमेळा. दोन आहे, पंजाबमध्ये यांनी सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले. उत्तर आहे रामसिंह कुका. तीन आहे, इंडिया हाऊसची स्थापना यांनी केली. उत्तर आहे प श्यामजी कृष्ण वर्मा, पंडित श्यामजी कृष्ण वर्मा असे पण तुम्ही लिहू शकता. प्रश्न दोन आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. क्रांतिकारक आणि त्यांच्या संघटना. त्यात अभिनव भारत, स्वातंत्र्य वी विनायक दामोदर सावरकर आणि बारिंद्र कुमार घोष अनुशीलन समिती, Chandrashekhar Azad Hindustan Socialist Republic Association. पुढे तीन आहे, प्रश्न तीन आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. चापेकर बंधूंनी रँडचा वध केला. उत्तर, एकोणीसशे सत्त्याण्णव साली पुण्यात प्लेगच्या साथीने हाहाकार उडवला. ही साथ आटोक्यात आणण्यासाठी रँड या अधिकाऱ्याची नेमणूक झाली. रँडच्या आदेशानुसार प्लेगचे रोगी शोधून काढण्यासाठी झडत्या घेण्याचे सत्र सुरू झाले. त्यांनी लोकांवर जुलूम जबरदस्ती केली. त्याचा बदला म्हणून चापेकर बंधूंनी रँडचा वध केला. प्रश्न दोन आहे, खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली. उत्तर आहे, सन एकोणावीसशे आठ साली खुदिराम बोस व प्रफुल्ल चाकी या अनुशीलन समितीच्या सदस्यांनी किंग्सफोर्ड या न्यायाधीशाला ठार करण्याची योजना आखली. परंतु ज्या गाडीवर त्यांनी बॉम्ब टाकला ती गाडी किंगफोर्डची नव्हती. या हल्ल्यात गाडीतील दोन इंग्लिश स्त्रिया मृत्युमुखी पडल्या. इंग्रजांच्या हाती सापडू नये म्हणून प्रफुल्ल चाकी यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली, पण खुदिराम बोस पोलिसांच्या हाती लागले म्हणून खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली. तीन आहे, भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले. उत्तर, सरकारने मध्यवर्ती विधिमंडळात दोन विधेयके मांडली होती. ही विधेयके मंजूर झाली तर लोकांच्या नागरी हक्कांची पायमल्ली होणार होती. या विधेयकांचा निषेध करण्यासाठी भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले. प्रश्न चार आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तर लिहा. आणि आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पहिला प्रश्न आहे, चितगाव शस्त्रागारावरील हल्ल्याच्या हल्ल्याचा वृत्तांत लिहा. उत्तर आहे एक, आपल्या साथीदारांच्या सहाय्याने सूर्यसेन आणि चितगाव शस्त्रागारावर हल्ला करण्याची योजना तयार केली. दोन, अठरा एप्रिल एकोणावीसशे तीस रोजी या क्रांतिकारांनी चितगावमधील दोन शस्त्रागारांवर हल्ला करून सशस्त्रे ताब्यात घेतली.
तीन आहे, टेलिफोन व टेलिग्राम यंत्रणा तोडून टाकल्या. चार आहे, संदेशवहन यंत्रणा ठप्प करण्यात त्यांना यश मिळाले. चितगाव शस्त्रागारावरील हल्ल्यानंतर लवकरच या सर्व क्रांतिकारांना पकडण्यात येऊन फाशी दिली गेली. प्रश्न दोन आहे, स्वातंत्र्य सावरकरांचे सशस्त्र क्रांतीतील योगदान स्पष्ट करा. उत्तर आहे, सन एकोणावीसशे मध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी नाशिक येथे मित्रमेळा ही क्रांतिकारांची गुप्त संघटना स्थापन केली. दोन एकोणावीसशे चार साली या संघटनेला अभिनव भारत असे नाव देण्यात आले. उच्च शिक्षण घेण्याच्या निमित्ताने सावरकर इंग्लंडला गेले. तेथून त्यांनी अभिनव भारत संघटनेच्या भारतातील सदस्यांना क्रांतिकारी वाङ्मय, पिस्तुले इत्यादी साहित्य पाठवण्यास सुरुवात केली. तीन एकोणावीस अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ त्यांनी लिहिला. पन्नास वर्षाच्या कारावासाची शिक्षा भोगण्यासाठी स्वातंत्र्य सावरकरांना अंदमानला नेण्यात आले. ते तेथे दहा वर्ष होते. चार माझी जन्मठेप या आत्मचरित्रात सावरकरांनी अंदमानातील त्या भयंकर दिवसांचे अनुभव लिहून ठेवले आहेत. पुढे सरकारने त्यांना रत्नागिरी येथे नेऊन स्थानबद्ध केले. तेथे सावरकरांनी जातीभेद निर्मूलन, अस्पृश्यता निवारण, सहभोजन, भाषा शुद्धीकरण अशा सामाजिक चळवळी केल्या.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.